एरंडोली जिल्हा परिषद गट असेल किंवा सलगर पंचायत समिती गण असेल, आपण बघू शकत असाल राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा जोरदार प्रचार सुरू आहे. या ठिकाणी मिरजपूर्व भागाचे नेते सुरेश बापू कोळेकर यांच्या नेतृत्वाखाली प्रचार सुरू आहे. घर टू घर प्रचार सुरू आहे. पदयात्रा असतील, मतदारांशी थेट संवाद असेल, अ, हा सुरू आहे. मतदारांना समक्ष भेटून पॉम्पलेट दिलं जात आहे. ड- मतदान कसं करायचं हे समजून सांगितलं जातं आहे. मतदानासाठी लोकांनी जास्तीत जास्त संख्येनं बाहेर यावं यासाठी आवाहन केलं जातं आहे. उमेदवारांची माहिती आणि पक्षाची माहिती, काय करणार आहे याची माहिती उमेदवारांना दिली जात आहे. एकंदरीत बघता राष्ट्रवादीनं प्रचारामध्ये मुसंडी घेतलेली आहे आणि जोरदार राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा प्रचार सुरू आहे. नेमका कशाही प्रचाराची स्थिती आहे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत बोलण्यासाठी मिरजपूर्व भागाचे नेते अ, सुरेश बापू कोळेकर आहेत. प्रचार अ, आता अंतिम टप्प्याकडे आलेला आहे. कशा पद्धतीनं प्रचार सुरू आहे?
आता प्रचार घरोघरी पोचणं, मतदारांना आपली भूमिका मांडणे, ज्या प्रचारामध्ये जे प्रामुख्याने आमचे मुद्दे होते की निष्ठावंतावर अन्याय झालेला आहे मोठ्या प्रमाणावर या भागामध्ये आणि त्याच्याच परिपाक म्हणून ह्या सर्व गटातट विसरून सर्व लोकत्र सर्वच लोकांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून हे चांगले उमेदवार दिलेले आहेत. आणि जे विरोधक आमच्यावर अपप्रचार करतायत की तुम्हाला निधी मिळणार नाही, तुम्ही विरोधक आहे, सत्तेत नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्षसुद्धा याच आघाडी सरकारमधलं महाराष्ट्र सरकारमध्ये समावेशमध्ये आहे आणि त्यामध्ये महायुतीमध्ये आहे. आणि महायुतीमध्ये आमचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून काम करत आहे त्यातलाच एक घटक आहे. त्यामुळे वेगवेगळ्या योजना किंवा शासनाकडे निधी आणायची जबाबदारी ही सुद्धा आमच्यावर आहे आणि आम्हाला सुद्धा ती निधी मिळणार. कुठे आम्हाला विरोधक समजायचं काही कारण नाही किंवा आम्हाला निधी आणता येणार नाही असं समजायचं काही कारण नाही. कालची जर बातमी बघितली, अजितदादाचं दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर सुमित्राताई लगेच उपमुख्यमंत्री झालेले आहेत. म्हणजे आमच्या पक्षाला सुद्धा ज्या ज्या काही शासनाच्या योजना आहेत, राज्य सरकारातला मुख्य पद आहे उपमुख्यमंत्री पद, ते सुद्धा या राष्ट्रीय अध्यक्षांच्या सुमित्रा वहिनीलाच मिळालेलं आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा मोठ्या प्रमाणावर निधी आणून या मतदारसंघातला पूर्ण कायापालट करू शकतो.
आपल्यासोबत बोलण्यासाठी काही ग्रामस्थ आहेत. काय सलगरच्या काय समस्या आहेत, काय प्रलंबित प्रश्न आहेत?
सलगर गावामध्ये आज रस्त्याची जी अवस्था बघितली तर राजकीय वस्ती ते जुना तलाव म्हणजे जे रस्ता दहा लाखाचा झाला आहे त्या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघा रस्ता कसा झाला आहे. फक्त एक सात ते आठ ट्रॉली फक्त त्या ठिकाणी भरून टाकलेला आहे. त्यानंतर दादू लवार ते आडापर्यंत जर रस्ता आहे ते प्रत्यक्ष तुम्ही येथे येऊन किती काम झालं आणि किती काय प्रत्यक्ष बघा. ॲडव्हर्टाईज करणे आणि प्रत्यक्ष बघण्यात फरक आहे. आणि सध्या गावात ज जनतेतून पूर्ण उद्रेक आहे. प- संपूर्ण परिवर्तन कला परमेश्वर पाठीशी आहे आणि यामुळे तिन्ही आपल्या हायेस्ट लीडनं निवडून येतील. गटाराची ते या ठिकाणी नाही ते व्यवस्थित. सध्या आपल्याला बघायला मिळेल त्या ठिकाणी पाणी कसं साचतंय. त्यानंतर मुतारीची देखील व्यवस्था अ, नाही या ठिकाणी आणि स्वच्छताही नाही. पूर्वी मी वाटतं मी दोन हजार तीनच्या टायमाला मुतारी बांधलेल्या ग्रामपंचायत मी उपसरपंच असताना ते अजून देखील रिपेअर देखील केलं नाही आणि तिथं पाण्याची देखील सोय केलेली नाही. आता सध्या तुम्हाला प्रत्यक्ष बघायला आणि विकास कुठला काय नाही, फक्त नुसता ॲडव्हर्टाईज करायचं हे केलं आणि नुसतं कोटीशिवाय बोलायचं नाही. बीजेपीचं काम आहे नुसतं कोटीनं. आज म्हणते दीडशे कोटी, काम कुठं आहे तुमचं दीडशे कोटी? आज तुम्हाला सांग, रांजणी रस्ता देखील बघा कसा आहे, जवळजवळ पांडेगाव रस्ता बघा, पस्तीस लाख पस्तीस लाख मंजूर झालं, चाळीस लाख मंजूर झालं. प्रत्यक्ष तुम्ही येऊन बघा ना त्या रोडला कसलं काम झालं, काम आहे. त्यानंतर आळटी रस्ता पण बघा, त्यानंतर इकडे जकाराटी रस्ता देखील आता सध्या मुरुम निघून पडलाय, अजून अजून डांबरीकरण निम्मं झालं, निम्मं पडलं, हे सगळं निघून अशा पद्धतीचं हे झालं पाक.
अ, क- प्रचाराची क- काय स्थिती आहे, कसा प- मतदारांचा प्रतिसाद मिळतोय, प्रचार कसा सलगरमध्ये सुरू आहे?
सलगर गावामध्ये महाविकास आघाडीच्या प्रचारासाठी सर्व गाव पूर्ण सर्वसामान्य लोक एकत्र आलेले आहेत आणि ह्या ब- खोट्या अफवासाठी हे करण्यासाठी, त्यांना हे का- करण्यासाठी पूर्ण गाव एकवटलेलं आहे. प्रचार फुल एक साथ आहे, मतदानाची भरपूर आहे, सर्वसामान्य लोकांचा बी साथी भरपूर आहे आणि त्यामुळे सर्व कार्यकर्ते अधिकारी पूर्ण गावात वाडी वस्ती सर्व ठिकाणी मिळून स प्रचार मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि यामुळं तिन्ही सीटा शंभर टक्के निवडून येतील आमची खात्री आहे, असा आमचा विचार आहे.
नक्कीच बघतोय की या ठिकाणी राष्ट्रवादीचा प्रचार जोरात सुरू आहे आणि सलगरच्या विकास कामांच्या बद्दल बोलायचं झालं तर अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, अनेक समस्या आहेत आणि दुसरीकडे बोलायचं तर जो निधीचा जो आरोप प्रत्यारोप सुरू आहे त्यावर मिरज पूर्व भागाचे नेते सुरेशबापू कोळेकर यांनी सांगितलेले आहे की आमचा सुद्धा पक्ष महायुतीमध्ये महत्त्वाचा मित्र पक्ष आहे, त्यामुळे निधी मिळणार नाही हा जो विरोधकांचा अपप्रचार आहे हा चुकीचा आहे. निधी अ, राज्य सरकारकडून सुद्धा आम्हाला सुद्धा मिळणारच आहे असा त्यांचा दावा आहे. रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Salgar.